आई स्वतःचे दागिने गहाण ठेवून दिवस रात्र करणार, हा पेमेंट मधून अर्धे अर्धे पैसे काढून जर ती पस्तीस चाळीस हजाराची गाडी उभी करते आणि ती तोडतात एका झटक्यात, तर लागणारच कोणाला पण यार.
मग आम्ही येतोय ना,
जेसीबी आली चला पळा, हे नाही पाहिजे आपल्याला. जेसीबी आली तरी थांबला पाहिजे, सस्ता धंदा लावा, मी ते बोलतोय.
मग येऊ ना. तुम्ही नंबर घ्या संजू भाऊ, संजू भाऊ तू नंबर घे.
Marathi आता मराठ्यांच्या पाया कोणाच्या पोटावर पाय नाही आणायचे आहेत आम्हाला.
आपण कुठे पोटावर पाय आणतोय, पण आमचं एवढंच म्हणणं
हा, नाही.
आपण एकत्र या बोलतोय, आपण कोणाचं बंद नाही करत आहे, आपण बोलतोय एकत्र या.
आहे, आपण एकत्र येणे बरोबर आहे.
एवढंच मत आहे की आपसा आपसामध्ये वाद न करता सगळ्यांनी सपोर्ट करा एक दुसऱ्यांना.
न करता. हो.
दोन मिनिटं ऐकशील, तुझं Stall उद्या तुटला, तुझी काही कारवाई हा. तर आम्ही तुझ्यासोबत उभे राहणार की नाही?
बरोबर आहे.
ज्यांना खबर लागली की Stall तुटणार आहे ते घेऊन गेले, आणि ज्यांना खबर नव्हती, ज्यांनी फुटपाथच्या आतमध्ये पण लावले होते तरी फुटपाथच्या बाहेर येऊन त्यांचे पण Stall तोडले.
आणि अरे बाप,
जे तोडले त्यांचे तोडून टाकले पूर्ण. तो घेऊन जाणार आहे.
चला मी पण तुमच्या बरोबर येते लढायला.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? जे रोडवरती गाड्या होत्या, जे Stall लावत होते, तर त्यांचे Stall जे आहेत ते तोडलेले होते.
हा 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 हा
अशा प्रकारे तोडले की ते Stall परत जॉईंट होऊ शकत नाही.
हा, बरोबर आहे.
लोकांनी भरपूर पैसा खर्च केला त्या स्टॉलवरती.
मग
आणि विषय असा झाला, चला ठीक आहे, व्ही व्ही एम सीचा कामच आहे ते, Atikraman असेल तर काय रस्त्यावर गाड्या लागत असेल किंवा काय, तर कारवाई करायचं त्यांचं काम आहे. तर विषय असा झाला की तोडून तोडून नेमक्या सात आठ गाड्या तोडल्यात, आणि ज्यांची गाडी तोडली आहे ते रडत होते त्या दिवशी रात्री एक वाजेपर्यंत.
हा
मी पण तिथे होतो, सगळे सावरासावर चालू होती, म्हणून मला उशीर झाला घरी यायला.
हा, अच्छा.
त्या ताईंचं एवढंच म्हणणं आहे की गाडीवरती नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल केला असता, बोलले असते की इथून उचला, तर आम्ही इथून निघून गेलो असतो ती गाडी घेऊन.
हो, हा, उचला हो,
ज्या गाडीला काय तीस पस्तीस हजार खर्च केला असेल ते घेऊन गेलो असतो, असं त्या ताईंचं म्हणणं होतं.
घेऊन, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
आणि ताई असं पण बोलतायत की आम्ही व्ही व्ही एम सीच्या पावती फाडतो, म्हणजे पावती घेतो, पैसे देऊन पावती घेतो रोजची.
हा, पावती घेतात. हा,
मग ॲक्च्युली आम्हाला तसं जर आमचं बेकायदेशीरच असेल तर मग त्या पावत्या पण घेऊ नका तुम्ही, बरोबर ना.
असेल हो, घेऊ नका ना, बरोबर आहे.
त्यांची पूर्ण Family तिथे त्यांच्या स्टॉलवरती आली होती आणि रडत होती. त्यांचं म्हणणं असं होतं की जेवढे पण Stall रात्री आठच्या नंतर लागतात, त्यांचा तर Stall बंद होता बोल, फक्त काय सकाळचा चालू करता, दुपारी दोन वाजता बंद, मिसळ पावचा होता.
हा, बंद होता. हा,
त्यांचं म्हणणं असं आहे की आता आमचा Stall तोडलेत ना, मग बाकीच्यांचे एवढे Stall आहेत ते कसे काय चालू ठेवलेत?
तोडले
आता जे भेटले त्यांचे तोडले, जे घेऊन गेले ते वाचले.
तोडले, हा, वाचले,
तर त्या ताईंचं असं म्हणणं आहे की आपण कुठपर्यंत पळणार इकडून तिकडून, बरोबर?
पळणार, बरोबर आहे. बाई माणूस आहे, कुठे जाणार?
हां, कुठपर्यंत आपण पळणार की जेसीबी आला तर आपण लगेच धंदा लपवायचा, एवढी पावती देऊन पण.
देऊन पण.
तर काल रात्री आहे ना, त्या ताई सगळे घेऊन प्रत्येकाच्या स्टॉलवरती गेले आणि बोलवते की तुम्ही Stall आजच्या दिवशी बंद करा, ताकी कळलं पाहिजे व्हीव्हीएमसी वाल्याला की बाबा आपण एकत्र आहोत,
बंद करा, केलं पाहिजे ना.
एकत्र आहे, हा.
आपल्याला एक खाऊ गल्ली बनवून द्या जेणेकरून आमच्या पोट पाणी चालून जाईल.
बनवून द्या, हा. चालून जाईल, बरोबर आहे.
त्या हिशोबाने त्या ताई गेल्या आणि म्हणजे ताईसारख्या खूप लोक होते तिथे, तर तिथे गेले आणि प्रत्येकाला सांगत होते की तुमचा धंदा जो आहे तो आजच्या दिवशी बंद करा, ताकी आपल्याला सांगायला की बाबा आम्ही सगळे एकत्र आहोत.
आजच्या दिवस बंद केला पाहिजे ना बंद.
आज त्यांचं तुटलं, उद्या त्या दुसऱ्यांचं तुटेल, त्याच्यात तुटू नये म्हणून सगळे गेले होते एक दुसऱ्यांना सहकार्य करायला की बाबा आम्हाला सहकार्य करा, जर उद्या तुमचं पण तुटलं तर आपण सगळे एकत्र येऊ.
एक दुसऱ्यांचं तुटेल, बरोबर. करा, एकत्र येऊ, बरोबर आहे.
त्या हिशोबाने तिकडे गेले होते की बाबा तुम्ही धंदा बंद करा आजच्या दिवशी, काय तर उद्या चालू करा पण आजच्या दिवशी बंद करा.
बंद करा.
आता सोमवारी परत ते येणार, व्हीव्हीएमसी वाले परत तोडणार, मग काय मतलब होणार त्या गोष्टीचा?
तोडणारा काय मतलब होणार?
तर हे कारण होतं तिकडे. नाही भाऊ, मी काय बोलतो ऐका ना, अरे माझा ऐका ना, माझा विषय हे नाहीये.
तुमचं नाव तुमचं नाव मी विसरलो, तुम्हाला ओळखतो आम्ही, तुम्हाला हा तुम्हाला ओळखतो. ऐका सांगतो, आम्ही सपोर्ट करू.
मी काय बोलतोय, मग तुम्ही बंद अरे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजारच्या गाड्या तोडल्यात पूर्ण भाई, इकडे का जातात ना आपण.
तुम्ही सांगा बाबा आम्ही सोमवारी भेटू. महिना जात आहे, तुम्ही बोला. अहो मग आम्हाला पण समजतं, आम्ही पण थांबतो, हा माहिती आहे.
अरे अरे मग तिकडे जातोय ना, सगळ्यांनी एकत्र आला ना.
फक्त आपल्या Marathi माणसांचे टार्गेट केलेले आहेत.
हा फक्त त्यांनाच पाहिजे, बाकीचे सगळे बोलतो असं नाही झालं पाहिजे, सगळ्यांनी हक्काने चालू करा भाई, परमनंट.
अहो पण सर्व जाऊ आपण, तुम्ही असं सांगा बाबा तुम्ही या. अहो महिना झालाय.
सर्वांनी करा चालू, परमनंट झालं पाहिजे.
पण त्यासाठी सगळे एकत्र आले पाहिजे, असं नाही की तुम्ही केला त्यांना बंद केलं.
कारण आपण काढलं पाहिजे
कारण मग सगळे आल्यावर होईल ना भाई, सगळे आल्यावर कशाला आपण चालू
आपण
कशाला पाहिजे?
ठेवायचं आहे.
अहो मार्ग आम्ही बंद, आम्ही येऊ ना, चालू धंदे तुम्ही बंद करायला लावले डायरेक्ट.
सोमवारी बंद करून येणार बोलले ना ते, सोमवारी बंद करून येणार.
सपोर्ट करू ना.
सत्तर हजारच्या गाड्या तोडल्यात त्यांच्या.
आमची पण भीती तर आमची पण चाळीस हजार त्यांनी गाड्या आहेत.
आज जर ऐका ना, आज आपण एकत्र उभे राहिलो ना तर परमनंट धंदे होतील,
हा मग परमनंट आपण
काका,
घाबरून धंदा करायला कोणाला
जाऊ, आपण
काका,
लागणार नाही. मी ते बोलतोय,
जाऊ तिथे, आपण जाऊ.
काका ऐका ना काका, मी काय
तुम्ही सांगा सोमवारी आपण भेटू.
ज्यांच्या तुटले ते आले, ज्यांच्या
बोलतोय,
एक जोडी चांगली का बाबा, तुम्ही सांगायला बाबा आपण सोमवारी लावू,
तुटले ते आले.
इथे
मग तुम्हाला
सोमवारी भेटू.
इथे जर रस्ते ना
सांगायला चालू आहे, सांगणार होतो मी रात्री एक वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत होतो.
आमचे मग आम्ही पण थांबू ना.
Marathi माणसांना Marathi लोकांनी सपोर्ट केला पाहिजे.
सगळ्यांना परमनंट लावला पाहिजे, सर्वांनी
संजू भाऊ तुला सपोर्ट करू, माझं एवढंच म्हणणं आहे.
भैया लोकांचे हप्ते जातात आणि त्यांना
परमनंट धंदा लावा, घाबरून धंदा लावू नका.
आता पण ते झालं, मगाशी बंद
कॉल जातात.
म्युनिसिपालिटी वाले आले तोडणार,
करायला लावलंय,
प्रत्यक्ष मी आहे ते सांगतो,
अरे बाबा आम्ही जातो, तसा धंदा नाही पाहिजे आपल्याला, परमनंट हक्काने धंदा लावा.
मगाशी पण तेच झालंय. हे कालचा ट्रान्झॅक्शन बघा, सपोर्ट करू सांगू ना, तुम्ही डायरेक्ट बंद करा.
मी ते बोलतोय मी. हा मग हा बस बस एवढंच आहे,
फक्त एक दिवस आपल्या माणसांसाठी पण तुम्ही हे करा ना.
घाबरू नका.
अरे मग आम्ही येतोय ना,
जेसीबी आली चला पळा, हे नाही पाहिजे आपल्याला. जेसीबी आली तरी थांबला पाहिजे, सस्ता धंदा लावा.
मग येऊ ना. तुम्ही नंबर घ्या संजू भाऊ, संजू भाऊ तू नंबर घे.
मी ते बोलतोय
हे बघ कालचा ट्रान्झॅक्शन कोण नाही चालू बोलतोय, बघ धंदा कालचा.
बोलतोय उद्या समजा म्युनिसिपालिटीवाले आता रात्री आले आणि तोडलं ना, आम्ही उभे राहू, आम्ही हे नाही बोलणार आमच्याकडे नाही आल्या, आम्ही उभे राहू तुमच्यासाठी आणि त्यांना तोडून पण देणार नाही. मी ते बोलतोय तुम्हाला.
हे बघ संजू भाऊ,
आता कॉन्टॅक्ट न करताना चाळीस हजाराच्या गाड्या तोडल्यात.
तुम्ही डायरेक्ट बंद करू शकत नाही, Marathi असो भैया असो, धंदे कोणाचे
आजच्या नंतर इथे गाड्या लागलेल्या आहेत. बीएमसी ऑफिस बंद, सहा नंतर लागतात, चार नंतर
काका सपोर्ट करा, Marathi
अरे माझ्या स्वतःच्या
लागतात.
माणसं
दोन सपोर्ट करतोय.
फुल फुल सपोर्ट आहे दादा, फुल सपोर्ट आहे.
आमचे धंदे चालू राहतील. मंडेला मंडेला किती वाजता भेटायचं सांगा, मंडेला किती वाजता भेटायचं सांगा,
मंडेला हा बस मंडेला
आवाज नाही होत आहे.
मंडेला धंदा बंद ठेवायचा का काय सांगायचं आता सांगा. मंडेला सपोर्ट करणार आम्ही, जेवढी गँग आहे तेवढी येणार, सर्वांना घेऊन येणार मी.
पण मंडेला बंदच ठेवणार आहेत, कारण का महानगरपालिका परत कारवाई करणार आहे मंडेला.
ते नंतरची वाट तुम्हाला मंडेला
मी स्वतः बंद माझा स्वतः मावराचा आहे, मी पण बंद केलाय तिथे. हे, काय यांच्या Marathi लोकांसाठी मी सपोर्टला उपयोग झालाय.
हा
तुझ्यापेक्षा मावरा माझं नुकसान होतं. मावराचा हजार रुपयाचे प्रॉन्स आणलेत, पापलेट आणलेत. नुकसान कोणाचं आहे? किती काल पण बंद, आज पण बंद का करतोय? होऊ दे, नुकसान आहे, नुकसान आहे, पण Marathi माणसांचे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजारचं नुकसान झालं आहे. तुला खरं सांग, तुला तुला खोटं वाटतंय? करून दाखव, व्हिडिओ व्हिडिओ कॉल करून.
आज अभी रात के टाइम पे म्यूनसिपालिटी वाला आए तो तुम लोग उसको भी ऐसे ही जवाब देंगे. रात के टाइम पे कोई आए तो अपन को खड़े रहना है एक साथ, एक साथ, बरोबर की नाही? रातच्या टायमाला तोडायला आलं तर आपणच उभे राहणार की नाही नेमका माणूस? तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे. मंडेला या.
आला.
अरे काय नाही रे, महानगरपालिकेने जी कारवाई केली यांच्यावरती, सगळे धंदे तोडले, लोकांचे नुकसान केलं. ज्यांचं नुकसान झालं त्यांच्यासोबत प्र- प्रत्येक फेरी फेरीवाल्याने राहिलं पाहिजे ना उभं. तो यांच्या तरीका समज नाही राहा. हा, काल केवढे झाले कारवाई बघितल्या ना, लोकांच्या डायरेक्ट चपट्या करून टाकल्यात.
आपण कारवाई झाली ते भाई. तीन हजार का मच्छी मैं लेके आया, लेकिन सुन, Marathi Marathi को नहीं सपोर्ट करेगा ना तो आगे नहीं बढ़ेगा हम लोग.
अरे तो मालूम ना हम लोग.
तो मच्छी हमारा भी खराब हो गया है.
मी आता जे साडेतीन तास ड्युटीला गेली ना, मी रडतीये. माझ्या मित्रांचे मला कॉल येत आहेत, मी डिप्रेशन मध्ये जाते. आता मला आता हा एवढा वेळ घालवतोय, उद्याचा वेळ घालवणार, परवा मी वेळ घालवणार, ह्याच्यावर मला सोल्युशन मिळणार आहे की नाही?
अरे जोपर्यंत सोल्युशन मिळणार नाही तोपर्यंत उठायचंच नाही आपण तिकडून.
कारण की हे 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 Marathi आहे पण नाही येत सोबत, नाही येत आहे.
जाऊ दे ना, जे नाही येतात आपल्याला आपल्या स्वतःसाठीच लढायचं आहे.
मग मला माझ्यासाठीच लढायचं आहे, पण मला त्याचा मन- निर्णय मिळणार आहे की नाही की हे चार दिवस लढायचं आणि पाचव्या दिवशी सगळं.
म्हणून मी तुम्हाला काय बोललो, कुठल्या राजकारणी पक्षाला आणायचं नाही मध्यस्थी, कारण का आपण स्वतः आपल्यासाठी भांडायचं आहे.
मला राजकारण पक्ष आणायचंच नाहीये. हा, मी माझ्यासाठीच लढतीये. तो आहे ना सॉफ्ट कॉर्नर वाली, माझा मला त्रास माहितीये. मी जितका स्ट्रॉंगली आता बोलते ना, एकटी राहिल्यावर माझा सगळा त्रास बाहेर निघणार आहे. आणि मला काय झालं ह्यातला कोणीही येणार नाहीये. त्रास होणार आहे माझ्या मुलीला, माझ्या मिस्टरांना.
बघा, तुम्ही स्ट्रॉंग राहिलात ना, आम्ही आम्ही लास्ट पर्यंत तुमच्या सोबत उभे आहे.
तुम्हाला तेच सांगितलं मी तुम्हाला बघा, कालच्यापासून पहिल्या दिवसापासून तुम्हाला आम्ही तेच सांगतोय, तुम्ही बिंदास राहा, आम्ही तुमच्यासोबत पूर्ण शंभर टक्के.
माझा तर काय प्रश्न नाही याच्यामध्ये, फक्त Marathimaanus स्ट्रॉंग राहायला पाहिजे बस.
इथून आपण जोपर्यंत आलायचं ना जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही.
कारण मला माझा त्रास माहिती आहे. मी ह्याच्यासाठी चालते. मला हे मला दुसऱ्यांच्या पोटावर दुसऱ्यांच्या पोटावर पाय नाही आणायचे. तो मुलगा बोलतो ना, तुम्ही आ, Marathi आता मराठ्यांच्या पाय कोणाच्या पोटावर पाय नाही आणायचे आम्हाला.
आपण कुठे पोटावर पाय आणतोय, पण आमचं
हा, नाही असं
आपण एकत्र या बोलतोय, आपण कोणाचं बंद नाही करत आहे, आपण बोलतोय एकत्र या.
एवढंच म्हणणं आहे, आपण एकत्र येण्यासाठी बोलतोय.
उद्या तुमच्याकडे जेसीबी आली ना तर हे लोक आपण सगळे उभे राहू. असं असं आता त्यांची तुटली आहे, आपण उभे राहा, बरोबर की? त्यांच्या तुटल्या आपण उभे राहा, तुमच्या तोडायला येईल तेव्हा आम्ही उभे राहू, बरोबर की नाही? रोज रोज कितपर्यंत पळणार आपण? पावती तर देतो आपण कायदेशीर, पण पळणार कुठपर्यंत? आता जर रात्रीच्या टायमाला जेसीबी आली, पळायला लागणार ना आपल्याला, मग ते पळू नये म्हणून म्हणून सोमवारी भेटा सगळ्यांनी. परमनंट खाऊ गल्ली झाली पाहिजे, म्हणजे काय कोणाला पळापळी करायची गरज नाही. पावती पण द्यायची आणि घाबरून पण राहायचा. महाराष्ट्रामध्ये आपण घाबरून राहतोय.
चला मी करतो आता हे निघतो ना.
सहकार्य करा, असंच सगळे एकत्र राहा.
आणि आम्ही लोक तुमच्या सोबत आहे. मी तुम्हाला पहिल्या दिवशी आम्ही तिथे बघितल्यानंतर तुम्हाला त्या क्षणातच तुम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्या सपोर्टला पूर्णपणे आहे. तुम्ही जर असे हार मानाल तर कधी होणार?
तुम्ही असं खचून गेलात तर आम्ही मग जातो, मग काय करणार आपण, कसं उभं राहणार? तुम्ही खचू नका, आम्ही आहोत ना इथे उभं तुमच्या बरोबर. एक बाई स्वतःच्या दागिने गहाण ठेवून दिवस रात्र करणार, हा पेमेंट मधून अर्धे अर्धे पैसे काढून जर ती पस्तीस चाळीस हजाराची गाडी उभी करताना ती तोडतात एका झटक्यात, तर लागणारच कोणाला पण यार.
काय नाही, प्रत्येकाने या.
आता एक ती लेडीज आहे, ती लेडीज आहे, तिने तिची गाडी होती, तिची गाडी किती आता तीस हजार रुपये तिला भरावे लागणार आहेत.
टेन्शन घेऊ नको. तुला सांगितलं, मला फोन कर, काय झालं तुला सांगितलं ना, फक्त हा
भाड्याची गाडी होती, ज्या मालकाकडनं ती गाडी घेतली आहे तो मालक तिच्याकडे तीस हजार रुपये मागतोय. कुठून आणणार तीस हजार रुपये? एक रक्कम तोडताना विचारलं होतं का? हा.
बरोबर आहे हो दादा, तुम्हाला लागणार. आपले शंभर रुपये गेले तर आपण हे करतो, चाळीस एक हजारची गाडी.
हा
तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि एकदम धीट राहा, बस खचून जाऊ नका.
बाई माणूस असेल, ती जर तिचा पोट तर त्याच्यावरच पोट पाणी असेल तर त्या बाईने काय करावा?
ती बाई रडत होती अक्षरशः, एकदम टेन्शनमध्ये आली की मी कसं बसं माझा पगार पाणी वाचून हे करून ते करून मी थोडं माझा Stall उभा केलाय आणि ते Stall त्याच्याने त्यांचा धंदा पण होत नव्हता, पण ते एक प्रयत्न केला होता चालू करायचा.
तुम्ही एखाद्या टायमाला ढकलून द्यायची होती, नाही तर घेऊन जायची होती. त्यांची हिंमत झाली असेल ते घेऊन आले असते, पण असं तो मग बाई माणूस आहे, असं करू नका Marathi माणसावर.
हा, फाईन भरून घेऊन आले असते. तर आम्हाला एवढंच बोलायचं आहे की तुम्ही जर एक दुसऱ्यांना सपोर्ट केलात तरच तिथे धंदा लावू शकता. जर तुम्ही एक दुसऱ्यांना सपोर्ट नाही केलात तर काय मतलब नाही.
नाही करा,
मग मग कोणी पण येऊन कोणी पण तोड म्हणजे बोलतात ना, हा मग कायदा कायद्याच्या जागेवरती आहे.
तोडफोड करून टाक टाकू शकतो. आज तिच्यावर बितलं, उद्या तुमच्यावर बितल. तेच म्हणजे तुला उशीर का झाला एवढा?
सांगायला नाही नाही विषय असा आहे, मला एवढंच बोलायचं आहे की बाबा Marathi माणसांनी सगळ्यांनी एकत्र व्हा.
एकत्र व्हा.
आता कसं Stall लाईनशीर लागतात, अरे तुझ्याकडे सुट्टे नाही हो ताई, सुट्टे म्हणजे म्हणजे एक Family चा हिसाब झाला.
हो, हा,
तर त्या ताईंचा हेच हिसाब होता की आपण सगळे एक Family आहोत, जे आपण बाहेर Stall लावतो तर आपल्याला पण कुठेतरी धंदा करून Bussiness करून पुढे जाऊ, थोडंसं पुढे जाऊ, पण निदान घर तरी चालला पाहिजे या हिशोबाने आपण राहू.
Family चा हिशोब झाला. करून दोन पैसा पुढे जावं, बरोबर आहे. चालला पाहिजे, बरोबर आहे,
कोणाला काय शौक नाही की बाहेर धंदा लावून हा मजा करायचा, बरोबर की नाही? जो तो पोटा पाण्यासाठीच करतो.
बरोबर आहे. करतो
तर एवढंच मत आहे की आपसा आपसामध्ये वाद न करता सगळ्यांनी सपोर्ट करा एक दुसऱ्यांना.
न करता. हो, एक दुसऱ्याने एक सर्वांनी मिळून कुठं पण जावा, धंदे करता तर बाजूबाजूला आहे तर असा आपला परिवार समजून एकमेकाला मदत करायची,
तर तिथे जो पण काय म्हणजे Argument झाली, वाद पण नाही बोलू शकत, भांडणं पण नाही बोलू शकत. फक्त विषय होता की त्यांचा विषय असा होता की आम्ही एक दिवसासाठी धंदा का बंद करू, आणि ह्या ताईंचा विषय होता की तुम्ही हा एक दिवस आम्हाला सपोर्ट करा की आम्हाला दाखवायला की आमच्यावर तुम्ही पण उभे आहात, बरोबर ना?
सपोर्ट करा. तुम्ही पण उभे आहेत, बरोबर आहे.
तर ते बोलतात की एक दिवसासाठी आम्ही धंदा का बंद करू, पण आता दुसऱ्या दिवशी जेव्हा कोण येईल मग तेव्हा तर तुम्हाला बंदच करायला लागणार ना.
बंदच करायला लागणार, मग
मग हे जर घडामोडी चालू ठेवण्यापेक्षा एकदाच काहीतरी जायचं तिकडे व्हीव्हीएमसीच्या ऑफिसमध्ये आणि जे काय सविस्तर सांगून की आम्हाला एक छोटीशी खाऊ खाऊ गल्ली द्या, जेणेकरून आम्हाला भीती नाही राहणार की कोण तोडायला येईल म्हणून.
भीती नाही. हा, बरोबर आहे.
तर हा विषय होता तिथे मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा म्हणजे बघा, आपल्याला महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये एक दुसऱ्याला सपोर्ट करूनच राहायला लागेल.
सपोर्ट करून राहायला लागेल, बरोबर आहे.
इथे काय आपण कोण कोणाची साईड घेत नाहीये, बरोबर.
कशाला कोणाची साईड घ्यायची?
जिथे आपल्याला वाटतं की बाबा ह्याला मदत करावी तर आपण मदत करतो. आता आपल्या आजूबाजूला काय प्रॉब्लेम झाला तर आपण पण ते दुःख व्यक्त करतो त्याच्यामध्ये, त्याच्या दुःखामध्ये सहभागी होतो की नाही आपण?
दुःख व्यक्त हो मग व्हायलाच पाहिजे ना.
मग का बोलतो आपण नाही त्याच्या घरी झालं आम्हाला काय करायचं, तसा विषय नसतो. आज कुठे कोण कोण वारलं समजा आजूबाजूला तर आपण टीव्हीचा आवाज तर मोठा करून बसत नाही.
नाही बसायचं हो.
आपल्या घरात हळदी असेल तर आपण तो आवाज हळदीला डेक पण नाही लावत, का तर आपण त्याच्या दुःखात सहभागी होतो.
डेक पण नाही लावत. सहभागी होतो.
तर त्या हिशोबाने त्या ताई बोलल्या की तुम्ही आमच्या दुःखात सहभागी व्हा, आमचं Stall तोडलंय, तुम्ही आमच्याबरोबर उभे राहा आणि तिकडे जाब विचारा की बाबा आमचा Stall का तोडलं तुम्ही, आम्ही व्हीव्हीएमसीची पावती फाडतोय तरी पण तुम्ही आमचा Stall तोडला, आम्हाला एक कॉल करा आणि आम्हाला सांगा की बाबा इथून लावू नका धंदा इथे, आम्ही गेलो असतो घेऊन तो Stall.
का तोडलं, बरोबर आहे. लावू नका धंदा ना, गेलो असतो घेऊन तर काय करणार?
असे छोटे मोठे विषय होतात म्हणून एकत्र या सगळ्यांनी.
हो, मग त्याला काहीतरी मार्ग निघतो.
कधीच असं समजू नका की हा त्याचं झालं आता आपलं चाललंय, आपल्यावर हातोडा पडला.
हा, मग आपल्याला पण वाटतं का असं बाबा चल हा.
एकाला दोन पाहिजे, मी तर बोलतो एकाला दोन पाहिजेच.
मग सर्वांनी एकमेकाला Help केली पाहिजे का तर आपण संगातीच अं, धंदे लावतो ना. चल बाबा आज तिच्यावर बितले, उद्या माझ्यावर नको बितायला.
माझा विषय काय नव्हता तिथे, फक्त आपला एक मित्र आहे त्याचा पण Stall तोडलेला आहे, बरोबर.
मग हा. अच्छा.
आणि तिकडे त्या ताई होत्या, आईसारखीच ती बाई होती, तिची मुलगी होती, तिचे काय बोलतात जावई होते, सगळे त्यांची पूर्ण Family होती. तेव्हा मला असं कुठेतरी वाटलं की त्या ताईंना सपोर्ट केला पाहिजे, काकींना सपोर्ट केला पाहिजे.
अरे बापरे.
मी बोलतो तू जर असा Stall लावला असता आणि तुझा Stall तुटला असता तर तू तर बेशुद्धच पडली असतीस.
बरोबर आहे. बेशुद्ध नाही बाबा, मी डायरेक्ट हॉस्पिटलवर एवढा चाळीस हजार रुपये खर्च केला, इतना तितना पैसा आणून, आणि तो जर माझे अशी वाट लागली तर माझ्या जीवाला काय लागल, पण तिच्या जीवाला काय बिचारीच्या लागत असेल.
हा, तर विषय असा होतो की आपण महाराष्ट्रामध्ये राहून आपण रोडवरती धंदा करायचा की नाही हा विषय होता.
मग
आणि जर राहायचं असेल, जर तुम्हाला धंदा करायचा असेल आपल्याला रोडवरती, तर सगळ्यांनी एकजुटीने राहा, भले तो महाराष्ट्राचा माणूस कोणी असो पण एकजुटीने राहा बस.
कोण पण असून दे, Marathimaanus असं एक जुटी जुटीने राहायचा.
हा, जर तुम्ही आजूबाजूला धंदा करताय तर एक आपला Family Family सारखा राहा, माझं असं म्हणणं आहे बोलायचं.
हा मग एकमेकाला सपोर्ट केलं पाहिजे. एकमेकावर दुःख आलं जर आपण त्या दुःखाला गेलं पाहिजे. एखाद्या सुखाला नाही गेलं चालेल, पण दुःखाला धावत जावा. बरं आहे.
ज्यांना खबर लागली की Stall तुटणार आहे ते घेऊन गेले, आणि ज्यांना खबर नव्हती, ज्यांनी फुटपाथच्या आतमध्ये पण लावले होते तरी फुटपाथच्या बाहेर येऊन त्यांचे पण Stall तोडले.
आणि ते अरे बापरे, नाही नाही.
असा म्हणून म्हणून पब्लिक भडकले, बाकी काय नाही. बघू सोमवारी ते व्हीव्हीएमसी च्या ऑफिसमध्ये जाणार आहेत. सगळे धंदेवाले बोललेत की आम्ही येऊ आम्ही येऊ मंडेला.
हा, सर्वांनी मोर्चा काढा.
तुम्ही मंडेला सगळेजण तिथे गेलात तर खरं सांगतो तुमचा परमनंट Stall लागू शकतो तिथे.
लागणार, नक्की लागणार.
पावती देताय ना तुम्ही, पावती पण देताय आणि दहशतमध्ये पण राहताय, घाबरून पण राहताय.
मग
मतलब काय त्या पावतीचा मतलब काय?
कशाला घाबरून राहायचा?
मग आपला भाऊ तो घेऊन जाणार आहे.
चला मी पण तुमच्या बरोबर होते लढायला. बाबा मी पण धंदा पाणी केलाय, चॉकलेटचे अ, चिक्या गोळ्या मी पण विकायची.
माहिती आहे का? असं नका करू. त्यांची काय असेल तर बिचाऱ्यांची भरपाई द्या. ती रडत ती रडत पण होती ना रे.
हा, रडत होती म्हणजे कोण पण रडणार नाही.
मग बरोबर आहे, एवढा
अरे ला करोडो करोडोपती असेल त्याचे पण लाख रुपये डुबले तरी त्याला पण थोडं दुःख होतोच. आपल्याला एक हात मदतीचा पण द्यायला लागेल समोरच्याला, एकमेकांना मदत करायला लागेल.
करायलाच पाहिजे ना.
तर चला मित्रांनो, भेटू मंडेला. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.